Hi guys, welcome to my new vlog. आणि आजचा व्लॉग एकदम स्पेशल आहे, कारण आज आहे पत्रकार दिन आणि पत्रकार दिनानिमित्त लास्ट इयर माझा सत्कार झाला होता एक निर्भीड पत्रकार म्हणून आणि आज माझ्या मिस्टरांचा सत्कार आहे एक निर्भीड पत्रकार म्हणून. सो सर, हाऊज फिलिंग? कशा आहेत तुमच्या feelings?
Feeling lies very well आणि बरं बरं वाटतं थोडंसं, कारण पाहिजे सन्मान वगैरे. हा कामाला उत्स्फूर्तपणा येतो ह्या गोष्टीने, काम करू वाटतं, निर्भीड राहावं लागतं. चुकीच्या ज्या गोष्टी आहेत आपण त्या पब्लिकपर्यंत पोहोचू शकतो. जसं की पत्रकारांना भारताचं एक भारताच्या संविधानाचं म्हणू शकतो, भारताचं म्हणू शकतो, एक चौथा आधारस्तंभ आहे. कायदे कानून वगैरे, प्रशासन, पोलीस वगैरे जसे हे आहेत तसं पत्रकार आहे, कारण जनतेच्या ज्या काही समस्या आहेत त्या काही लोकांपर्यंत पोहोचवायचं काम हे पत्रकार करत असतात. वेळच्या वेळी ते आपण काय म्हणू शकतो त्याला, कधी कधी जीवावर बेततं, कधी कधी धमक्या पण येतात, असं झालं तसं झालं, आव केलं ते आव केलं, आता घाबरायचं नाही, हळ्ळ करायचं असतं. <laughs> तर बघूयात आता पुढं कार्यक्रमाला ऑलरेडीच उशीर झालाय, पण जाऊ आपण लवकर.
जांभेकरांच्या जे पहिलं वृत्तपत्र 1832ला दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलं, तो दिन म्हणजे पत्रकार दिन. इथं जयंती लिहिलेली आहे. आधीचे माझे सन्माननीय मित्र प्राध्यापक सुभाष अण्णा शेटे, सतीशराव धुमाळ सर आणि फिरोज शिकलकर.
गुणगौरव करण्यासाठी हा पण कार्यक्रम राणीताईंनी आयोजित केला, त्याच्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो.
आज लोक, कितीतरी लोक फक्त पत्रकार बातमी करतील म्हणून घाबरतात आणि वाईट गोष्टी घडत नाही. म्हणजे हे कुठंतरी चांगलीच पत्रकारांविषयी चांगल्या गोष्टी आहेत. त्यामुळे आज वेळ जास्त नाही, कारण का तुमच्याविषयी बोलणं खूप आहे. कारण का पत्रकारांचं मी मनापासून नेहमीच धन्यवाद देते, कारण आज जे काही माझे कार्यक्रम उपक्रम होत.
या या, मागे या.
झालं का?
पाहिलं नाही, मला वाटलं प्रमोद आहे काय.
प्रमोद आहे का? प्रमोद इथं आहे.
ए, या सगळे फोटो.
रेडी का?